नमस्कार. नुसत्या फोडणीच्या वासाने खावेसे वाटणारे वरण कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. वरण बनवण्यासाठी आपण कोणते कोणते साहित्य घेतलेले आहे ते आधी सुरुवातीला पाहून घेऊ. इथे मी एका ताटामध्ये एक वाटी तुरीची डाळ, एक मध्यम आकाराचा कट केलेला टोमॅटो, एक हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, जिरे, हळद आणि मीठ घेतलेले आहे. सुरुवातीला एका भांड्यामध्ये तूर डाळ घ्यायची, नंतर 2 ते 3 पाण्याने आपल्याला तूर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी घरगुती तूर डाळ घेतलेली आहे, त्याच्यामुळे थोडेफार छिलके आहेत. तूर डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती कुकरमध्ये काढून घ्यायची व नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचे. इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली होती, त्याच्यासाठी इथे मी 2 वाटी कुकरमध्ये पाणी ओतलेले आहे. पाणी ओतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे तेल टाकायचे. तेल टाकल्यामुळे तूर डाळ चांगली शिजली जाते. नंतर गॅसवरती कुकर ठेवून कुकरचे झाकण लावायचे आणि मध्यम गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये तूर डाळ छान अशी शिजली जाते. तेल ओतल्यानंतर आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे आणि गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. कुकरचे झाकण लावून कुकरच्या मध्यम गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. व इथे मी मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. थोड्या वेळाने कुकरची वाफ गेल्यानंतर आपल्याला त्याचे झाकण काढायचे आहे आणि चमच्याने डाळ चांगली मिक्स करून घ्यायची. डाळ एकजीव करून घ्यायची व नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचे आणि मिक्स करून घ्यायचे. नंतर आपल्याला वरणाला फोडणी देऊन घ्यायचे आहे. इथे आपण फोडणीचे वरण बनवणार आहोत. नंतर गॅसवरती एक पातेले ठेवायचे आहे व पातेल्यामध्ये तेल ओतायचे. इथे मी 1.5 चमचा तेल ओतलेले आहे. तेल तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची व मोहरी तडतडून द्यायची. मोहरी थोडी तडतडली की नंतर त्याच्यामध्ये जिरे टाकायचे व जिरे फुलले की नंतर त्याच्यामध्ये कट केलेला लसूण टाकायचा. इथे तुम्ही लसूण ठेचून देखील घेऊ शकता. लसूण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. लसूण आणि अद्रक आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहे. 1 मिनिटासाठी आपल्याला लसूण अद्रक परतून घ्यायचे व थोड्या वेळाने त्याच्यामध्ये कट केलेली हिरवी मिरची टाकायची. इथे मी एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, ती त्याच्यामध्ये टाकली. तुम्ही हिरवी मिरची आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता किंवा नाही टाकली तरीही चालेल. व नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे व नंतर मिक्स करून घ्यायचे आणि सर्व साहित्य तेलामध्ये छान असे लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे.
लसूण चांगला लाल झाला की नंतर त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कट केलेला टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो मिक्स करून घ्यायचा व आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. वरणामध्ये टोमॅटो टाकल्यानंतर आपल्या वरणाला छान अशी टेस्ट येते, याच्यासाठी वरणामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचे व कोथिंबीर टाकून मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचे. इथे मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर मीठ घेतलेले आहे, ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. अर्धा ते 1 मिनिटासाठी हळद आणि मीठ तेलामध्ये सर्व साहित्यासोबत परतून घ्यायचे. व ते परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ वतायची आणि मिक्स करून घ्यायचे. डाळ वतून झाल्यानंतर लागत असेल तर त्याच्यामध्ये पाणी वतायचे आणि मिक्स करून घ्यायचे व कमी ते मध्यम गॅसवरती 4 ते 5 मिनिटासाठी वरण आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. इथे मी थोडेसे घट्टसरच वरण बनवलेले आहे. जर तुम्हाला पातळ वरण आवडत असेल तर अजून तुम्ही एखादी वाटी पाणी त्याच्यामध्ये वतू शकता आणि मिक्स करून ते शिजवून घेऊ शकता. व इथे मी 4 ते 5 मिनिटासाठी छान असे वरण शिजवून घेतलेले आहे. इथे आपले फोडणीचे वरण बनवून तयार झालेले आहे. हे वरण तुम्ही चपाती, भात किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. व हे वरण तुम्ही चपाती, भात किंवा भाकरीसोबत कशासोबतही खाल्ले तरीही छानच लागते. अशा पद्धतीने फोडणीचे वरण बनवले तर ते खूपच टेस्टी बनते. धन्यवाद.